दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
महाराष्ट्र राज्य महिला व कर्मचारी संघटनेच्या वतीने सव्वीस सप्टेंबरपासून संविधानिक मार्गाने महाराष्ट्र जीवनोन्नती अभियान या संदर्भात कार्यक्रम ठरवण्यात आला होता. त्यात तीन ऑक्टोबर रोजी गाव पातळीवर रॅली काढून सरपंचांना निवेदन देण्यात आले आहे. तसेच चार ऑक्टोबर रोजी दिंडोरी येथील पोपटराव संकुल येथे जनजागृती महिला मेळावा आयोजित करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून तालुका अभियान व्यवस्थापक मनीषा काशीद, सामाजिक कार्यकर्ते बापू चव्हाण, प्रभाग समन्वयक प्रकाश ज्योती बागुल, बाळासाहेब तिदमे, केटर संघटना अध्यक्ष सोनाली शिंदे, सचिव वृषाली ढिकले, शीतल गावंडे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी तालुका अंतर्गत या अधिवेशनामध्ये मुख्यमंत्री यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी त्यात उमेदचा टिकाव व स्वतंत्र विभाग असावा, तसेच आमदार, खासदार, लोकप्रतिनिधी उमेदच्या पाठीमागे आहे किंवा नाही हे मुख्यमंत्र्यांना सांगावे असे यावेळी ठरवण्यात आले. महाराष्ट्र राज्य महिला व कर्मचारी संघटना यांच्या वतीने सहा ऑक्टोबर रोजी राज्यस्तरीय अधिवेशन घेण्याचे ठरवण्यात आले.
आम्ही जे अभि उमेद अभियान आहे त्यामध्ये आमच्या सरकारकडे काही मागण्या आहेत. त्यात सर्वात प्रमुख मागणी म्हणजे आमचे जे आहे कंत्राटी क अधिकारी कर्मचारी यांना कायमस्वरूपी शासकीय सेवेत समाविष्ट करून घेणे, तसेच आमचे जे उमेद अभियान आहे त्याला एक स्वतंत्र विभाग म्हणून शासकीय मान्यता प्राप्त व्हावी यासाठी आम्ही जे कर अन हे करत आहे, अधिवेशन करत आहे किंवा शासनाचे आमच्याकडे लक्ष वेधून घ्यावे त्यासाठी आम्ही काही उपक्रम हाती राबवले आहेत. त्यातील पहिला उपक्रम म्हणजे आम्ही सर्व पातळीवर माननीय खासदार साहेब तसेच माननीय स सरपंच साहेब, तहसील विभाग, police अधीक्षक, माननीय police अधीक्षक यांना सर्वांना निवेदनपत्र दिलेले आहे. तसेच गाव पातळीवर आम्ही महिलांनी, बचत गटाच्या महिलांनी रॅली कार्यक्रम केलेला आहे. शासनाचे आमच्याकडे लक्ष वेधून घेण्यासाठी रॅली कार्यक्रम केलेला आहे. तर तसेच त्यानंतर आमचे ठरले की आम्ही तालुका स्तरावरती जाऊन एक महिला मेळावा आयोजित करावा. त्यासाठी आम्ही आज दिनांक चार तारखेला तालुका पातळीवर एक महिला मेळावा स्थापि उभं हे केला. त त्यानंतर आमचं जे आहे आता ह्या मेळाव्यामध्ये असे ठरलेले आहे की आम्ही सहा तारखेला जळगाव येथे एक जिल जिल्ह्याचा पूर्ण मेळावा तिथे जाणार आहे. आमचे पूर्ण तालुका तसेच इतर पण महिला जे आहे तालुके वगैरे जिल्हे तिथं तालुका मे जळगावला येणार आहे. त्यानंतर तिथे जर आमच्या शासनाने मागण्या पूर्ण नाही केल्या तर त्या ठिकाणी ठरवले जाईल की पुढे पूर्ण ता जिल्हास्तरीय कर लोक किंवा बाकीचे ठरवतील का पुढील कृती काय करायची ते.
आमच्या प्रमुख मागण्या आहे त्या पूर्ण करण्यासाठी आम्ही आंदोलन करत आहोत. तर आमची पहिली मागणी आहे की आमचं उमेद अभियान जे आहे ते कायमस्वरूपी स्थापित करावं, त्याला एक स्वतंत्र विभाग म्हणून मान्यता मिळावी आणि जे कंत्राटी पद्धतीने कर्मचारी कामगार काम करत आहेत त्यांना कायमस्वरूपी सेवेत रुजू करून घ्यावं, ह्या आमच्या प्रमुख मागण्या आहे. यासाठी आम्ही तीन तारखेपासून कृती संगम आराखडे तयार के तर करा आराखडे चालू केलेले आहेत. प्रत्येक गाव पातळीवर आम्ही ग्रामपंचायत ग्रामपंचायतीला निवेदन दिलेलं आहे. तसंच गावोगावात रॅली काढून आम्ही बचत गटाच्या महिला कार्यक्रम करत आहोत. आणि आज चार दहा दोन हजार चोवीस रोजी आम्ही महिला मेळावा घेतलेला आहे आणि सहा तारखेला आम्ही सहा तारखेला आम्ही जळगाव येथे जाणार आहोत. तर आमच्या मागण्या सरकारने पूर्ण कराव्या आणि आमच्या ज्या दोन प्रमुख मागण्या आहे की आमचा उमेद अभियान हे स्वतंत्र विभाग म्हणून स्थापन करावं आणि जे कंत्राटी पद्धतीने कर्मचारी काम करत आहेत त्यांना कायमस्वरूपी सेवेत रुजू करून घ्यावं, ह्या मागण्या जर सरकारने लक्षात घ्याव्या. आणि त्या जळगावला र पूर्ण राज्यभरातील सर्व संघटनेचे अध्यक्ष, सचिव व सर्व केडर उपस्थित राहणार आहे. सरकारने आमच्या मागण्या पूर्ण कराव्या आणि हा आमचा शेवटचा शेवटचं आंदोलन असणार आहे आणि आंदोलनात सरकारने योग्य तो निर्णय घ्यावा. ज्याच्याकडे आमचं लक्ष तोच आमचा पक्ष, हेही सरकारने लक्षात घ्यावं.
कार्यक्रमाचे प्रास्ताविक मनीषा काशीद यांनी केले तर सूत्रसंचालन ज्योती शिंदे तर आभार प्रकाश कुंभार यांनी मानले. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.